महागाव तालुका मराठी पत्रकार संघटनेची नवी कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी रजतकुमार खाडे, उपाध्यक्षपदी सदानंद जाधव तर सचिवपदी श्रीकांत राऊत यांची सर्वानुमते निवड. महागाव तालुका मराठी पत्रकार संघटनेची नवी कार्यकारिणी रविवारी दिनांक सात डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आली असून संघटनेच्या पुढील कार्याचा समारोप ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक सतीश मंगल कार्यालय, महागाव येथे पार पडली. या बैठकीत मार्गदर्शक म्हणून निलेश पाटील नरवाडे, मंचकराव गोरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. संघटनेच्या मजबूतीकरणासह पत्रकार बांधवांच्या हक्कासाठी लढा अधिक जोमाने देण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त झाला. नवीन कार्यकारिणी नवनियुक्त अध्यक्ष रजतकुमार खाडे, उपाध्यक्ष सदानंद जाधव, सचिव श्रीकांत राऊत यांची सर्वानुमते निवड करण्यात पारदर्शक प्रक्रियेचा अवलंब करण्यात आला. पत्रकारितेच्या क्षेत्रात अनुभव, कार्यतत्परता आणि संघटनेप्रती निष्ठा या निकषांवर या निकषांवर निवड करण्यात आल्याचं मार्गदर्शक निलेश पाटील नरवाडे व मंचकराव गोरे यांनी सांगितलं. या निवड प्रक्रियेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांनी आनंद व्यक्त करत नव्या कार्यकारिणीचं स्वागत केले. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर रजतकुमार खाडे यांनी सर्वांचे आभार मानत पत्रकारांच्या न्याय मागण्यांसाठी आम्ही नेहमीच पुढे असू, समाजहित आणि पत्रकारहित जपण्यासाठी संघटना कटिबद्ध आहे असा विश्वास व्यक्त केला. उपाध्यक्ष सदानंद जाधव, सचिव श्रीकांत राऊत यांनीही पत्रकार संघटनेला नवे बळ मिळाल्याचं सांगत आगामी काळात एकजुटीने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी महागाव तालुका मराठी पत्रकार संघटनेचे मार्गदर्शक निलेश नरवाडे, मंचकराव गोरे, सदस्य शिवानंद राठोड, सय्यद मुसद्दीर, संदीप कदम, सचिन ठाकरे, कशिश धुळधुळे, ताहा मिर्झा उपस्थित होते. पत्रकार संघटनेच्या बळकटीचा नवीन अध्याय. महागाव तालुका परिसरात घडणाऱ्या सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय आणि लोकहिताच्या प्रश्नांवर सत्य, निपक्ष आणि निर्भीड पत्रकारिता करण्यास संघटना कटिबद्ध असल्याचं सर्व पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे सांगितले. नव्या कार्यकारिणीमुळे तालुक्यातील पत्रकारांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले जातील असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे विविध सामाजिक व पत्रकार संघटनांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी एस के शबीर, महागाव.